भाजपनं उमेदवारांच्या पहिल्या यादीत नितीन गडकरींचं नाव जाहीर केलं नाही, तेव्हा गडकरींचं नाव यादीत का नाही याची चर्चा झाली होती. त्यानंतर दुसऱ्या यादीत गडकरींचं नाव आल्यावर गडकरींविरुद्ध कोण असा प्रश्न विचारला जाऊ लागला. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसकडे आहे, त्यामुळे काँग्रेसचे संभाव्य उमेदवार म्हणून इथून अनेक नावांची चर्चा रंगली. या संदर्भात महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अलीकडेच एक सूचक विधान केलं होतं. गडकरींविरोधात आमच्याकडे एक तगडा उमेदवार आहे, पण आम्ही आत्ताच सगळे पत्ते ओपन करणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. पण आता काँग्रेसनं आपले पत्ते ओपन करायला सुरुवात केली आहे असं म्हणता येतंय. कारण नागपूरमधील स्थानिक काँग्रेस नेत्यांची मंगळवारी बैठक झाली असून त्यात माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार, माजी मंत्री डॉक्टर nitin raut, डॉक्टर satish chaturvedi, आमदार अभिजित वंजारी, आमदार विकास ठाकरे यांच्यासह इतर काँग्रेस नेते हजर होते. यावेळी या बैठकीत लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींच्या विरोधातल्या उमेदवाराच्या नावावर आणि नागपूरमध्ये भाजपला घेरण्यासंदर्भात चर्चा झाली. या चर्चेतून काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय अशा बातम्या आहेत. पण नागपूरमध्ये काँग्रेसचा प्लॅन काय असणार आहे, विकास ठाकरे यांची नागपूरमध्ये कशी ताकद आहे आणि एकूणच महाविकास आघाडी नितीन गडकरींना नागपूरमध्ये घेरण्यासाठी काय ट्रॅप रचणार आहे, तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असलेल्या विकास ठाकरेंचा इतिहास पाहूयात. विकास ठाकरे हे पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. 2014 मध्ये ते ज्या नागपूर पश्चिम मतदारसंघातून 26,000च्या फरकाने पराभूत झाले होते, तिथून त्यांनी 2019ला 6,000 मतांच्या फरकाने विजय मिळवलाय. याशिवाय ते नागपूरचे महापौर सुद्धा राहिलेत. मात्र नागपूरसाठी काँग्रेसकडून विकास ठाकरे यांच्या व्यतिरिक्त अभिजित वंजारी, माजी खासदार राम हेडाऊ यांचे पुत्र संजय हेडाऊ, नागपूरचे माजी खासदार विलास मुत्तेमवार यांची नावं चर्चेत होती. मात्र या दिग्गज नेत्यांना डावलून विकास ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्यानं चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे ठाकरेंना उमेदवारी देण्यामागे काँग्रेसची मोठी खेळी असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच विकास ठाकरेंना उमेदवारी देण्याचं कारण सांगण्यात येतंय पक्षातून त्यांच्या नावाला नसलेला विरोध. महाराष्ट्राची उपराजधानी असलेलं नागपूर शहर राजकीय घडामोडींचं केंद्र मानलं जातं. मागील 2 टर्म पासून नागपूर लोकसभेतून नितीन गडकरी निवडून येत आहेत. देश पातळीवर त्यांनी केलेल्या विविध विकास कामांमुळे मतदारसंघात त्यांचं राजकीय वजन वाढलंय. पण 1996ची निवडणूक सोडली तर 2014 पर्यंत हा काँग्रेसचाच गड राहिलाय. आता हा गड भाजपकडे शिफ्ट होताना दिसतोय. याला कारण ठरतंय काँग्रेसमधील अंतर्गत कुरघोडीचं राजकारण. गेल्या काही वर्षात नागपूर काँग्रेसमधील विलास मुत्तेमवार, satish chaturvedi आणि नितीन राऊत या तिन्ही बड्या नेत्यांचं एकमेकांशी जुळत नव्हतं अशा चर्चा होत्या. याचा फायदा कुठे ना कुठे भाजपला होतो असं देखील बोललं जातं. त्यामुळे या तिन्ही नेत्यांमध्ये उमेदवारीवरून एकमत होताना दिसत नव्हतं. मात्र विकास ठाकरे हे असे नेते आहेत ज्यांचे या तिघांशी चांगले संबंध आहेत. या तिन्ही नेत्यांनी एकमुखाने विकास ठाकरे यांच्या नावाला पाठिंबा दर्शवलाय. या तीन नेत्यांनी विकास ठाकरेंचं नाव नक्की झाल्यावर एकाच गाडीतून प्रवास केल्याच्या बातम्यांची देखील जोरदार चर्चा झाली. त्यामुळे या बड्या नेत्यांचा विकास ठाकरे यांना पाठिंबा मिळत असेल तर विकास ठाकरे यांची ताकद तीनपट वाढताना दिसेल.
याच कारणाने विकास ठाकरे यांच्या नावावर काँग्रेसकडून शिक्कामोर्तब केला जाऊ शकतोय. आता या तिन्ही नेत्यांची नेमकी ताकद किती आहे ते देखील पाहूयात. विलास मुत्तेमवार यांची राजकीय कारकीर्द मोठी राहिली. ते nagpur loksabha मतदारसंघातून 4 टर्म खासदार राहिलेत. त्यांनी 1998, 1999, 2004 आणि 2009 अशी सलग 4 वेळा निवडणूक जिंकली होती. त्याआधी ते चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात 1980, 1984 आणि 1991 असे 3 वेळा निवडून आलेत. त्यामुळे मुत्तेमवार यांना 7 टर्म खासदारकीचा अनुभव आहे. त्यांनी पंतप्रधान PV Narasimha Rao आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये विविध मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली आहे. nagpur loksabha मतदारसंघात दलित, मुस्लिम, तेली, कुणबी आणि हलबा जातीचे मतदार आहेत. यामध्ये मुस्लिम, दलित, काही प्रमाणात कुणबी आणि हलबा हे काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहेत. याच पारंपरिक मतांच्या जोरावर nagpur loksabha मतदारसंघातून काँग्रेसचे विलास मुत्तेमवार सलग 4 वेळा निवडून आलेत. मात्र 2014ला गडकरींना काँग्रेसचा हा गड हिसकावून घेतला. अशा परिस्थितीत जर मुत्तेमवार विकास ठाकरेंच्या पाठीशी उभे राहिले तर ते गडकरींच्या पराभवासाठी ताकद लावू शकतायत. दुसरे नेते आहेत satish chaturvedi. satish chaturvedi हे नागपूर पूर्वचे 5 टर्म आमदार राहिलेत. त्यांनी 1980, 1990, 1995, 1999 आणि 2004 मध्ये निवडणूक जिंकलेली आहे. मात्र त्यानंतर सलग 2 वेळा चतुर्वेदी यांचा पराभव झाला होता. त्यामुळे पक्षात त्यांची म्हणावी तितकी ताकद राहिलेली नाहीये. याशिवाय 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांच्यावर जाहीर सभेत शाई फेकल्याच्या प्रकरणाचा ठपका ठेवून चतुर्वेदी यांना पक्षातून निलंबित देखील करण्यात आलं होतं. पुढे 6 महिन्यांनंतर तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी चतुर्वेदी यांचं निलंबन मागे घेतलं होतं. या सगळ्यात नागपूर काँग्रेसमधली गटबाजी वाढली होती. याच गटबाजीमुळे भाजपला नागपूरमध्ये पाय रोवण्यात यश आल्याचं चित्र आहे. अशावेळी जर हे दिग्गज नेते एकत्र येत असतील तर नागपूरमधून काँग्रेसच्या आशा वाढू शकतात. तिसरे नेते आहेत nitin raut. nitin raut हे नागपूर उत्तरचे विद्यमान आमदार असून ते 4 टर्म आमदार राहिलेत. त्यांनी 1999, 2004, 2009 आणि 2019 निवडणूक जिंकले. अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारमध्ये त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपद होतं. याशिवाय महाविकास आघाडी सरकारमध्ये देखील ते मंत्री राहिलेत. nitin raut यांच्या मागे दलित मतदार मोठ्या प्रमाणात आहे. रिपब्लिकन चळवळीचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्तर नागपूरमधून ते 3 वेळा निवडून आलेत. याशिवाय आंबेडकरी चळवळीत नितीन राऊतांचं योगदान मोठं आहे. त्यामुळे नितीन राऊतांच्या माध्यमातून दलित मतदार काँग्रेसच्या मागे उभा राहू शकतोय. विकास ठाकरेंच्या वैयक्तिक ताकदीसोबतच यावेळी जर मुत्तेमवार, चतुर्वेदी, राऊत हे 3 नेते एकत्र येऊन पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असतील तर मात्र काँग्रेसला आपल्या पारंपरिक मतदारसंघात मुसंडी मारायची शक्यता वाढते. यासोबतच विकास ठाकरेंना उमेदवारी देण्यामागे आणखी एक कारण असू शकतं, त्यांचे फडणवीसांशी असलेले संबंध. विरोधी पक्षात असून देखील विकास ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सुरुवातीपासूनच मैत्रीपूर्ण संबंध राहिलेत. विकास ठाकरे आणि फडणवीस हे अनेकदा एकमेकांच्या विरोधात भूमिका घेण्याचं टाळतात अशा देखील चर्चा आहेत. त्यामुळे अनेकदा विकास ठाकरे यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा देखील रंगल्यात. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे देखील या चर्चा वाढल्या होत्या. नागपूरमधल्या ज्येष्ठ पत्रकारांच्या मते नागपूर भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीमुळे फडणवीस समर्थक गटाची भूमिका महत्त्वाची ठरेल अशी शक्यता आहे. थोडक्यात बड्या नेत्यांचं एक होणं, उमेदवाराला पक्षातून अंतर्गत विरोध नसणं आणि विरोधी पक्षांचा सॉफ्ट कॉर्नर मिळण्याची शक्यता निर्माण होणं या सगळ्यामुळे विकास ठाकरेंना नितीन गडकरींविरोधात उतरवण्याचा प्लॅन काँग्रेस आखताना दिसून येते.
पण या दोन मुद्द्यांवर काँग्रेसची अडचण होऊ शकते. पहिलं म्हणजे विकास ठाकरेंनी आपण फारसे इच्छुक नव्हतो, ज्येष्ठ नेत्यांनी रिंगणात उतरायला हवं होतं असं केलेलं वक्तव्य. केवळ पक्षादेश म्हणून आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरू असे संकेत ठाकरेंनी दिलेत. दुसऱ्या बाजूला काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या गटानं नागपूरमधून प्रफुल्ल गुडधे यांना उमेदवारी देण्याचा आग्रह केला होता. विकास ठाकरेंचं नाव ठरलं त्या बैठकीत केदार यांचा गट उपस्थित नव्हता. त्यामुळे काँग्रेसनं नितीन गडकरींना घेरण्याचा प्लॅन आखला असला तरी त्याची अंमलबजावणी करणं फारसं सोपं नाही अशी देखील चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, विकास ठाकरे यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली तर गडकरींसमोर तगडं आव्हान उभं राहील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.